सरकार फार वेलफेअरची कामं करतं. सामाजिक न्याय विकास विभाग, आदिवासी विभाग, महिला बाल विकास, शालेय शिक्षण विभाग, कामगार अन्न नागरी पुरवठा आणि सार्वजनिक बांधकाम. यामध्ये अध्यक्षमध्ये एक टोळी सुनियोजितपणाने काम करते. मी अभ्यास केला, एक त्रिमूर्ती आहे महाराष्ट्रात, त्या तिघांनाच काम जातं आणि त्या तिघांना काम जातं कोट्यावधी रुपये. अध्यक्ष महोदय, ह्या त्रिमूर्तीचं काम एवढं भयानक आहे की अध्यक्ष महोदय, टेंडरच्या कंडिशन आधी ठरतात. टेंडर निघतं, ठराविक लोकांनाच काम मिळेल अशी त्याची कंडिशन असतात. आणि अध्यक्ष महोदय, मग ते खालून वरपर्यंत सिस्टमॅटिकली पोच करण्याचं काम होणार असतं. त्यामुळे त्या फायली अजिबात अडत नाहीत अध्यक्ष महोदय. त्याचा अर्थ असा की अध्यक्ष महोदय, ही कामं मार्केटिंग फेडरेशनला द्यायची, NCCF ला द्यायची, कंझ्युमर फेडरेशनला द्यायची, नॅफकोला द्यायची, केंद्रीय भंडारला द्यायची. जर कोणीच तयार झालं नाही तर मग एखादी कंपनी बघायची किंवा महिला बचत गटाला समोर आणून उभा करायचा. आणि अध्यक्ष महोदय, ही लोकच ठरवतात तिघ जण की कुठला. आता महाराष्ट्राची वाटणी करून घेतली यांनी, तू पश्चिम महाराष्ट्र कोकण बघ, तू विदर्भ बघ, मराठवाडा बघ, तू खानदेश बघ. आपण इकडं डोकं आपटत बसतो <laughs> नितेशजी, पण ऍक्च्युली सगळी मलई नितेशजी तिकडे चाललेली आहे.